नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. येत्या 6 ऑक्टोबरला म्हणजेच सोमवारी आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ हा 6 ऑक्टोबर दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती ही 7 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनी होणार आहे. म्हणूनच ही कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबरला सोमवारी साजरी केली जाणार आहे. बघा, वर्षभरात एकूण 12 पौर्णिमा येतात आणि त्या सगळ्या पौर्णिमांपैकी कोजागिरी पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. कारण पौराणिक मान्यतेनुसार समुद्रमंथनातून देवी लक्ष्मीचा जन्म हा या कोजागिरी पौर्णिमेला झाला होता. त्याच दिवशी देवी समुद्रातून प्रकट झाली, त्यामुळे ही कोजागिरी पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आणि शुभतिथी मानली जाते. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री धनसंपत्तीची देवी लक्ष्मी पृथ्वीवरती फिरत असते आणि आपल्या भक्तांना ते आशीर्वाद देत असते. जो व्यक्ती या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत जागृतपणे देवीची उपासना करतो, देवीचे स्मरण करतो, त्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि माता लक्ष्मी त्या व्यक्तीला धन, संपत्ती, ऐश्वर प्रदान करत असते. आणि ज्या घरात कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची कोणतीच सेवा केली जात नाही किंवा रात्री 12पर्यंत जागरण केलं जात नाही किंवा रात्री 12पर्यंत घरात सगळीकडे अंधार असतो, अशा घरात लक्ष्मी नाही तर लक्ष्मीची बहीण अवलक्ष्मी प्रवेश करते. म्हणूनच आर्थिक समस्या येतात, पैसा टिकत नाही, अशा घरात भरभराट होत नाही. म्हणून कोजागिरी पौर्णिमेला बरेच लोक रात्री जागून माता लक्ष्मी, कुबेरदेव, इंद्रदेव, चंद्रदेव यांचे पूजन जे आहे तर ते करत असतात. कारण या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्ती होते आणि घरात समृद्धी नांदत असते. याच पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा आपल्या 16 कळांनी परिपूर्ण असतो. त्याची किरणं अमृत समान गुणांनी भरलेली असतात असे देखील म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी चंद्र देवीची आणि धनाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी चंद्रातून अमृताचा वर्षाव होत असतो आणि म्हणूनच अनेक जण या दिवशी मसाला दूध जे आहे तर ते चंद्रप्रकाशात ठेवत असतात आणि त्यानंतरच हे जे दूध आहे तर ते ग्रहण केले जाते. यामुळे माता लक्ष्मी, चंद्रदेव यांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो आणि आपल्या आरोग्यासंदर्भात ज्या काही समस्या आहेत तर त्या देखील दूर होतात. हा दिवस सर्वात शुभ मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी काही नियमांचे पालन देखील केले जाते. बघा, म्हणून या दिवशी कोणी कितीही तुमच्याकडनं या 3 वस्तू मागितल्या तरी आपल्याला या 3 वस्तू कुणालाही द्यायच्या नाहीत. 99% लोकांना हे माहिती नाही. जर या कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही या 3 वस्तू आपल्या घरातून दुसऱ्यांच्या घरात पाठवल्या किंवा इतर व्यक्तीला दिल्या तर लक्ष्मी तुमची साथ सोडून जाईल, तुमच्या घरात दारिद्र्य येईल. कारण कोजागिरी पौर्णिमेला धनाची देवी लक्ष्मी हिचा जन्म झाला होता. हा लक्ष्मीचा जन्मदिवस असतो आणि म्हणून हा दिवस धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची ती प्राप्ती करत असते. त्यामुळे अशातच या 3 वस्तू जर आपण कुणाला दिल्या तर त्या वस्तूंसोबत आपल्या घरातील लक्ष्मीसुद्धा निघून जाते आणि आपल्याला आर्थिक संकट येते. दरिद्री, गरिबी आणि अवलक्ष्मी आपल्या घरात वास करू लागते. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला द्यायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, कोजागिरीच्या दिवशी दान आणि स्नान करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी अंघोळीच्या पाण्यात आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे आणि हळदीचंच पाणी आपल्याला संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. हळदीचा वास हा माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. जर सकाळीच पौर्णिमेला तुम्ही हळदीची ही सेवा केली तर माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल. आता सगळ्यात पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे दही. बघा, दह्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी विशेष महत्त्व दिलं जातं. जर या दिवशी तुम्ही कुणालाही दही दान केलं किंवा कुणालाही आपल्या घरातून दही दिलं तर आयुष्यात संकटे येऊ लागतात. तुमच्या आयुष्यातून सुख शांती निघून जाते. ज्योतिषशास्त्रानुसार जर पौर्णिमेला तुम्ही दही दान केले तर तुमच्या कुंडलीमध्ये शुक्रदोषसुद्धा निर्माण होऊ शकतो आणि शुक्रदोष हा धनासंबंधित असतो, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती खालावत जाते आणि तुमच्यावरती कर्जाची वेळ येते. त्यामुळे कुणी कितीही मागायला आलं तरी लक्षात ठेवा, आपल्याला चुकूनही कुणाला दही द्यायचं नाही. त्या पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे मीठ. बघा, मिठाचं दान किंवा मिठाचा खडा कुणालाही दान करणं अत्यंत अशुभ मानलं जातं. यामुळे तुमच्या आयुष्यात पैशांच्या समस्या, आर्थिक अडचणी, दरिद्रता येऊ शकते. कारण मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झाली होती, त्याचप्रमाणे मिठाची उत्पत्ती देखील समुद्रमंथनातून झाली आहे. मिठाला लक्ष्मीचा भाऊ म्हटले जाते. त्यामुळे मीठ तुम्हाला पौर्णिमा तिथीला कुणालाही दान करायचे नाही. फक्त पौर्णिमेलाच नाही तर इतर दिवशीसुद्धा तुमच्याकडनं उसणं किंवा तुमच्या दारात कुणीही मीठ मागायला आलं तर तुम्हाला चुकूनही द्यायचं नाही. जर तुम्ही तुमच्या घरातलं मीठ दुसऱ्या घरात पाठवत असाल किंवा दुसऱ्या कुठल्या व्यक्तीला देत असाल तर तुमच्या घरात तुमच्या आयुष्यात असणारी अवलक्ष्मी तुम्ही तुमच्या दुसऱ्या घरात पाठवत आहात, इतकंच लक्षात ठेवा. ज्यामुळे तुमच्यावर बेरोजगारीची वेळ येऊ शकते, तुमच्या घरावरती मोठं आर्थिक संकट येऊ शकते, दरिद्रता आणि गरिबी तुमच्या घरात थांड मांडू शकते. आता जी तिसरी वस्तू आहे ती म्हणजे पैसे. बघा, पौर्णिमा तिथी हा धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण धनाची म्हणजे पैशांची पूजा करतो. पैशांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. जर या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कुणालाही उसने असाल, उधार असाल, पैसे देत असाल तर त्याने तुमच्यावर आर्थिक चणचण येऊ शकते, तुमची वाईट वेळ सुरू होऊ शकते, अवलक्ष्मी तुमच्या घरात नांदू शकते. तुम्ही जर तुमच्या घरातली लक्ष्मी दुसऱ्याला दिली तर लक्ष्मीची बहीण अवलक्ष्मी तुमच्या घरात स्थिरावू शकते. त्यामुळे लक्षात ठेवा, पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही तुम्हाला कुणालाच पैसे द्यायचे नाहीत आणि कुणाकडनं तुम्हाला पैसे घ्यायचे सुद्धा नाहीत. समजा दुकानात तुम्ही गेला असाल, काही खरेदी करायचं असेल तर तिथे पैसे द्यायचे नाहीत का, तर तुम्ही तिथे पैसे देऊ शकता. कारण जेव्हा आपण काहीतरी कुणाला पैसे देतो तर त्या बदल्यात आपण काहीतरी वस्तू खरेदी करत असतो. त्यामुळे असे पैसे तुम्ही देऊ शकता, पण कुणाला तरी उधार आणि उसने जे पैसे आहेत तेही मात्र तुम्हाला चुकूनही द्यायचे नाहीत. याच्या पुढील जी वस्तू आहे ती म्हणजे चिंच. बघा, चिंच ही देखील माता लक्ष्मीची संबंधित आहे. जर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी चिंचेचे दान करत असाल किंवा कुणाला चिंच तुम्ही देत असाल तर त्या क्षणात तुमच्या घरात असणारी लक्ष्मी तुमच्या घराच्या बाहेर जाते. लक्ष्मी तुमच्यावरती रागावते, ज्यामुळे तुमच्या घरावरती आर्थिक संकट येते आणि घरामध्ये असणारं जे काही पैसे आहेत किंवा सोनं चांदी लक्ष्मी स्वरूप वस्तू आहेत तर त्या वस्तू कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुमच्या आयुष्यातून निघून जाऊ लागतात. त्यामुळे चुकूनही तुम्हाला चिंच या दिवशी कुणालाच द्यायची नाहीये. त्याच्या पुढील जी वस्तू आहे ती म्हणजे झाडू. सगळ्यांनाच माहिती आहे की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण झाडूची पूजा करतो, कारण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये झाडूचं महत्त्व हे विशेष आहे. झाडूला माता लक्ष्मीचं स्वरूप मानले जाते. बघा, या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरातलं, तुमच्या शेजारचं किंवा आजूबाजूचं कुणीही तुमच्याकडे एक 5 मिनटं जरी झाडू मागत असेल तर चुकूनही तुम्हाला झाडूचं दान करायचं नाही आहे. एरवी तुम्ही करू शकता, मंदिरांमध्ये करू शकता. खरं तर मंदिरात झाडूचं दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं, पण कुठल्याही व्यक्तीला झाडूचं दान करणं हे अत्यंत अशुभ मानलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी जर झाडूचं दान तुम्ही इतरांना केलं तर तुम्ही तुमची लक्ष्मी इतरांना दान करताय असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे चुकूनही तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी कुणालाच झाडू दान करायची नाही. बघा, अत्यंत सोप्या गोष्टी आहेत, साध्या गोष्टी आहेत, पण या गोष्टी तुम्हाला उद्या पौर्णिमेला लक्षात ठेवायच्या आहेत आणि चुकूनही या गोष्टी तुम्हाला कुणालाच द्यायच्या नाही आहेत. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका.